सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची त्सुनामी येणार असल्याचे संकेत आमदार देवेंद्र कोठे यांनी दिले.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षाची मोठी लाट येणार असल्याचे संकेत आमदार देवेंद्र कोठे यांनी दिले आहेत. शहरातील जनतेचा कल भाजपकडे स्पष्टपणे झुकताना दिसत असून आगामी महापालिका निवडणुकीत भाजप ऐतिहासिक यश मिळवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की सोलापूरच्या विकासासाठी भाजपनं सातत्यानं प्रयत्न केले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या काम करण्याच्या शैलीमुळे जनतेमध्ये भाजपबद्दल सकारात्मक वातावरण निर्माण झालं आहे. जनतेला शतप्रतिशत भाजप पाहिजे, त्यामुळं विरोधी पक्षातील नेते देखील भाजपमध्ये येत आहेत. विरोधकांकडे ठोस विकासाचा अजेंडा नसून भाजपच सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम पर्याय आहे असंही त्यांनी नमूद केलं. येणाऱ्या निवडणुकीत नागरिक भाजपला भरभरून पाठिंबा देतील आणि सोलापूर महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकेल असा ठाम विश्वास आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केला.
मिशन सेव्हन्टी फाईव्ह साठी है तयार हम एवढं मी आपल्याला आज अभिमानाने सांगतो. भारतीय जनता पार्टीकडे जवळपास बाराशे इच्छुकांनी अर्ज दाखल केलेले आहेत एकशे दोन जागेसाठी. आजच पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांसोबत आम्ही तिन्ही आमदार आणि शहराध्यक्ष रोहित यांच्या उपस्थितीत महानगरपालिकाच्या अनुषंगाने एक बैठक झाली आणि त्यात एकंदरीत पालकमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की निवडणुका ह्या तिन्ही आमदारांच्या आणि शहराध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये स्थानिक पातळीवरतीच लढले जातील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि विशेषतः आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी मिळणार आहे असं त्यांनी आज आम्हाला सांगितलं. अनेक वर्ष जे विमानसेवेचा आपला प्रश्न होता किंवा पाणी पुरवठा रोज शहराला व्हावा म्हणून आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर होऊन मिळणं, I T park म्हणजे दहा लाख सोलापूरकरांचं तर स्वप्न होतं, परंतु तीन लाख युवक जे सोलापूर शहराच्या बाहेर कामासाठी I T इंडस्ट्रीमध्ये राहतात त्यांच्या मनातल्या ज्या वेदना होता की आम्हाला सोलापुरात कंपनी येत नाही तर आमच्या आई वडिलांपासून आम्हाला दूर जावं लागतं, आणि त्या भावना लक्षात घेऊन जो मुख्यमंत्री साहेबांनी सोलापूरला I T park देण्याची घोषणा करून त्याला मंजुरी दिली, ह्या सगळ्या कामाच्या जोरावरती आम्हाला निश्चित खात्री आहे की लोकांच्या मध्येच एक भावना तयार झाली की शतप्रतिशत भाजप म्हणून लोकांना निवडून द्यायची संधी. म्हणून आपण पाहतोय की फक्त भाजपच नाही तर भाजपच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पक्षात असलेले पदाधिकारी सुद्धा तिकडनं राजीनामा देऊन भारतीय जनता पार्टीमध्ये अर्ज दाखल करतायत. तर हा कुठेतरी लोकभावनेचा मला वाटतं सुनामीच या सोलापूर महानगरपालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कामावरती विश्वास, त्यामुळे ही प्रचंड गर्दी आहे. भारतीय जनता पार्टी ही लोकशाही मार्गाने काम करणारी पार्टी आहे. सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला वाटतं की पक्ष आपल्याला संधी देऊ शकतो, आपल्या नावाचा विचार करू शकतो, म्हणून ह्या सगळ्या लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेली आहे. परंतु पक्षाच्या अशा सूचना आहेत की सगळ्यांच्या मुलाखती घ्या आणि त्यातनं काय जो अहवाल असेल तो आपण प्रदेशाला पाठवा आणि प्रदेश त्याच्यावरती अंतिम निर्णय आम्हाला देईल आणि त्या अनुषंगाने पक्षाचा आदेश म्हणून आम्ही पुढे जाऊ.